गुड इव्हनिंग मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मग काय चाललंय? छान. तर आज थेट ब्लॉगला आपण सुरुवात करतोय आपल्या ॲक्टिवावरनं. आम्ही चाललोय जरा बाहेर कामानिमित्त विलेपार्लेला एका ठिकाणी. बघूया तिथे काय अपडेट्स भेटत आहेत. आपण चाललोय तिथे, तिथे गेल्यावरच बघूया तुम्हाला काय तिथलं दाखवता येते, शूट करता येते. आपण रोज सेंट्रल लाईनला जातो, पण आज आपण चाललो आहे थेट ॲक्टिवावरनं वेस्टर्न लाईनला. आपल्या वेस्टर्न लाईनला प्रवास करायला फार कंटाळा येतो, पण आता बघूया आता. आणि यावेळेला ट्रेननं जाणं शक्य नाही, कारण गर्दी असणार, म्हणून आपण विचार केला चला पार्ल्याला जायचं आहे, तर आपण ह्याला जाऊ, डायरेक्ट ॲक्टिवाच घेऊन जाऊ. मंडळी आम्ही आलो आहे, परत जाऊन आलो आम्ही जिथे तिथे जायचं तिथे. आणि आता आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या इथे. तर निदान बाहेरनं तरी विमानतळाचा आपण एंट्रन्स बघतोय, कधी जायला भेटेल तेव्हा भेटेल. बाजूला JW Marriott 5 star hotel आहे. हे सगळं तारांचं कुंपण आहे, त्याच्या आतमध्ये सगळं एअरपोर्टचा परिसर आहे. विमान विमान बघायला भेटते का आपल्याला? <laughs> सॅट्स गाड्या आहेत सगळ्या.
हे बघा, इथनं दिसतंय विमान.
दिसतंय का विमान?
इथनं दिसतंय खाली.
विमान नाही पण भारी भारी गाड्या बघायला भेटतायत. इकडे इकडे गाडी जाते तिकडे.
बघा, इथनं दिसेल.
हा मिठी नदीचा पूल आहे. नाही दिसत आहे विमान. हा तिकडे समोर विमान बघा. आणि आमची मिठी नदी.
मंडळी, आता आपण बसलोय जेवायला रात्रीचे. दुपारी आम्ही गेलो होतो पार्ल्याला, पण काय तिथलं काय काम झालं नाही आपलं. बघू मग, ते दाखवून पण सांगून पण फायदा नाही. ते आता उद्या होईल असं मला वाटतं ना समीक्षा? उद्या होईल तर बघू, उद्या झालं की तुम्हाला सांगू. मंडळी, जेवायला इथे समीक्षाने परवा बोंबील आणलेले, ते फ्रीजमध्ये ठेवलेले. ते आता फ्राय केले. अंड्याचं कालवण आहे.
संडेला.
मस्तपैकी या जेवायला.
बघा.
हां, बरोबर बरोबर.
हे बघा, आई बघा कशी ओरडते माझ्यावर.
तर मंडळी, आता रात्रीचे जवळजवळ 11:30 झालेत आणि आता हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात, आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा, आवर्जून सांगा.
मग कसे दिसतात माझे पांढरे?
आपल्या रील्स चांगल्या चाललेत. मला मला वाटतं चांगले व्ह्यूज भेटतात, तर चांगला सपोर्ट भेटतो रील्सला. असाच सपोर्ट ठेवा. आणि चला मंडळी, आता तुमच्या जास्त वेळ नाही घेता हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. बोल, बाय बाय बोल.
Bye, I can see.